देशमुख, या ठिकाणी उपस्थित आमदार महाकोश मल्लिकार्जुन कवडमठ, सतीशराव देशमुख, सर्जेराव नलवडे, शिवाजीराव नगर पाटील, निलेश शेजगुडे, दत्तात्रय दादू सूर्यवंशी, मंचावर उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे नेते मंडळी आणि उपस्थित सर्व बांधवांना आणि बहिणींना, मी ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये मंत्री होतो त्यावेळी आमच्या सरकारला ज्या आमदारांनी समर्थन दिलं, अपक्ष आमदारांनी, त्यात संपतराव होते. अनेक वेळा त्यांच्याशी माझा अतिशय जवळून संबंधही होता आणि मला आज अतिशय आनंद आहे की संग्रामजीच्या रूपाने एक कष्टकरी विद्यार्थी, उच्च विद्या विभूषित आणि विशेषतः या मतदारसंघाचं भविष्य बदलवण्याची क्षमता असणारा एक तरुण आणि उत्तम उमेदवार आज त्यांच्या रूपाने आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. आपण त्यांना विजयी करावं म्हणून आवाहन करण्याकरता मी आज आपल्या गावात आलो आहे. खरं म्हणजे दोन गोष्टीचा विशेष रूपाने पश्चिम महाराष्ट्रामधील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्याशी माझा विशेष रूपाने संबंध आहे. कारण मी ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये बांधकाम मंत्री होतो त्यावेळी मी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळाची स्थापना केली आणि मार्केटमधून पैसा उभा केला आणि त्यावेळी Mumbai Pune express highway, Worli Bandra sea link project, पंचावन्न उड्डाणपूल त्या पैशातून बांधले. त्यावेळी मला त्यावेळचे मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी मला जबाबदारी दिली की जसा आपण रस्त्याकरता तू पैसा उभा केला तसा सिंचनाचा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि त्यामुळे आपल्या इथे आपण पाच ठिकाणी सिंचन महामंडळाची स्थापना केली. त्यातलं पश्चिम महाराष्ट्र जे सिंचन महामंडळ तयार झालं होतं, अशी पाच महामंडळ झाली, त्याची रचना, त्याचं स्ट्रक्चर तयार करण्याची संधी मला मिळाली होती. त्या काळामध्ये कामं सुरू झाली, परंतु सांगली भागामध्ये, पश्चिम नागपूरमध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक कामं होऊ शकली नाही. आणि ज्यावेळी मी भारताचा जलसंवर्धन मंत्री झालो त्यावेळी मी जी कामं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त झालेली आहे पण पंधरा वर्षापासून दहा वर्षापासून बंद आहे, त्या कामाकरता सहा हजार कोटी रुपये बळीरामा बळीराजा सिंचन योजनेत महाराष्ट्र सरकारला केंद्रातून दिले आणि प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये पुन्हा सहा हजार कोटी असे बारा हजार कोटी दिले.
आज मला खूप आनंद झाला, कारण आज मी सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढ्यातून जेव्हा वरतून येत होतो तेव्हा याच्या आधी सांगोल्याच्या नंतर कधी हिरवं दिसतच नव्हतं. पण आज जेव्हा मी आलो त्यावेळी विशेष रूपाने या सांगली जिल्ह्यातल्या दुष्काळी भागामध्ये, सोलापूर जिल्ह्यातल्या दुष्काळी भागामध्ये हे जे टेंभू आणि म्हैसाळ प्रकल्प करण्याकरता जे पैसे त्यावेळी मी माझ्या खात्यातून दिले त्याचे परिणाम मला पाहायला मिळाले, याचा मला मनापासून खूप आनंद झाला. कारण पाणी हाच कळीचा मुद्दा आहे. ज्यावेळी एकोणीसशे सत्तेचाळीस साली आम्हाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे प्रधानमंत्री झाले आणि त्यावेळी त्यावेळच्या आर्थिक नीतीमध्ये, नियोजनामध्ये त्यांच्यावर रशियाच्या आर्थिक धोरणाची छाप होती. त्यामुळे विमान वाहतूक सरकारने सुरू केली, रेल्वे सरकारने सुरू केले, वीज प्रकल्प सरकारने सुरू केले. आणि आता माझ्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आहे, एअर इंडियाचा निर्णय करायचा होता, सत्तर हजार कोटी रुपयाचा घाटा. कर्नाटकमध्ये कोलारला सोन्याची खाण टाकली, ती पण घाट्यात. माइन्स घाट्यामध्ये, एअरलाइन्स घाट्यामध्ये, पॉवर प्रोजेक्ट घाट्यामध्ये, स्टील इंडस्ट्री घाट्यामध्ये, हॉटेल उघडले घाट्यामध्ये. कारण एक गोष्ट खरी आहे की ज्या देशाचा राजा व्यापारी त्या देशाची जनता भिकारी, ही खरी गोष्ट आहे. राजाचं काम नाही आहे धंदा करण्याचा, पण त्यावेळी जे कम्युनिस्ट आणि समाजवादी विचाराचा जो प्रभाव होता त्यातून तो निर्णय झाला. मी कधी कधी विचार करतो की त्याच वेळी जर प्रायोरिटी मिळाली असती आणि खऱ्या अर्थाने प्रत्येक गावात जर मजबूत रस्ते झाले असते, शेतीला सिंचनाकरता पाणी उपलब्ध झालं असतं, शेतकऱ्याचं उत्पन्न दोन पटीने वाढलं असतं, तरुण मुलाच्या हाताला रोजगार मिळाला असता, गावात चांगली शाळा असती, गावात चांगला दवाखाना असता, तर कशाकरता या ठिकाणून मोठ्या फार लोक हे विशेषतः नोकरी करता, रोजगाराकरता मुंबई, पुणे, कलकत्ता, बंगलोर, बंगलोर, मंगलोर सगळीकडे गेले. मला नेहमी आश्चर्य वाटतं, मी केरळमध्ये गेलो, तामिळनाडूत गेलो, तुमच्या सांगली जिल्ह्यातले लोक खूप भेटले, बहुतेक सोन्याचं काम करणारे सगळे. मद्रासमध्ये भेटले, केरळमध्ये दिसले, प्रत्येक गावात मी जेव्हा आता जातो फिरायला, मला एक मराठी, ओ गडकरी साहेब जय महाराष्ट्र, म्हटलं या सांगली जिल्ह्यातल्या ना.
हमखास भेटतात. पण जर या ठिकाणी त्यावेळी समृद्ध आणि संपन्नता असते तर कशाला लोक बाहेर गेली असते? मी ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये मंत्री होतो त्यावेळी त्याच्यानंतर देशाचे प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांनी मला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं की नितीन, आता तू शहरात पुष्कळ कामं केली, तू आता हिंदुस्थानमधल्या प्रत्येक खेड्याला जोडणारी योजना तयार कर. मी तीन महिने त्याच्यावर काम केलं आणि एक रिपोर्ट तयार केला. त्या रिपोर्टमध्ये असं आलं, माझ्याबरोबर नाबार्डचे अध्यक्ष होते, रिझर्व्ह बँकचे डेप्युटी गव्हर्नर होते. त्या रिपोर्टमध्ये लक्षात आलं की जर गावात रस्ते केले तर एक लाख वीस हजार कोटी रुपयाचा जीडीपी वाढेल. आणि ज्यावेळी मी हा रिपोर्ट तयार केला आणि अटल बिहारी वाजपेयींना दिला आणि त्यानंतर एक महिन्याच्या आत त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम साहेब यांनी त्या योजनेची घोषणा केली. त्या फ्लॅगशिप योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. आपल्या अनेक गावात जी रोड झाली ती त्या योजनेत झाली. काय गावाची स्थिती होती? शाळेची बिल्डिंग असेल तर शिक्षक नाही, शिक्षक असेल तर बिल्डिंग नाही, दोन्ही असेल तर विद्यार्थी नाही, तिन्ही असेल तर शिक्षक नाही. दवाखान्याची हालत अशी होती की डॉक्टर असेल तर नर्स नाही, नर्स असेल तर डॉक्टर नाही, दोन्ही असेल तर दवाई नाही, तिन्ही असेल तर कोण मारायला जाईल, अशी दवाखान्याची स्थिती होती. मी त्या काळात कॉलेजमध्ये शिकत होतो. मला दुर्बुद्धी झाली, एकाने सांगितलं तुम्ही शिकता, शेती आहे तुमची, तुम्ही डेअरी सुरू करा. मी बँक ऑफ महाराष्ट्रातून कर्ज घेतलं, सहा गायी घेतल्या, दोन म्हशी घेतल्या, डेअरी चालू केली. आणि तुम्हाला सांगताना मला लाज वाटते, पहिलं वेध झालं, खाली झाल्या गाई म्हशी, गाय गरम झाली तर डॉक्टर गायब गावातून, मग गावात सांड पाहिला तर तो थंडा पडला. <laughs> आणि शेवटी मी कंटाळून आपल्या गाई म्हशी विकून टाकल्या. म्हणजे अशा प्रकारची दुरावस्था ग्रामीण भागामध्ये होती. आणि म्हणून आपल्या देशाचं नियोजन चुकलं, त्याचा हा परिणाम आहे. जोपर्यंत गाव गरीब मजदूर आणि शेतकऱ्याचं कल्याण होणार नाही, गावात सुखी समृद्ध आणि संपन्न होणार नाही, गावात चांगली शाळा असणार नाही, गावात चांगला दवाखाना असणार नाही, शेतकऱ्याकरता सिंचनाच्या सुविधा असणार नाही, आणि तोपर्यंत आपल्या देशाचा विकास होऊ शकत नाही, आपण आत्मनिर्भर भारत बनू शकत नाही. आणि म्हणून मलाही, मी पण चार साखर कारखाने चालवतो, पण तुमच्यासारख्या सुखी क्षेत्रात नाही आहे. पश्चिम महाराष्ट्र म्हणजे मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची शाळा उसाच्या बाबतीत, मराठवाडा म्हणजे फर्स्ट क्लासमध्ये पास झालेले आणि विदर्भ म्हणजे शंभर टक्के नापास झालेले.
मोठं कठीण काम आहे. आणि पण त्यावेळी मी दोन हजार चार पासून सांगत होतो की शेतकऱ्याची सगळ्यात मोठी अडचण ही आहे की गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे, टमाटर संत्र स्वस्त आहे, ज्यूस महाग आहे. आज आपण बघा शेतकऱ्याच्या मालाला किंमत नाही आहे आणि त्यामुळे मुंबई शहरामध्ये भांडे घासायची माती देखील पंचवीस रुपये किलो मिळते राखड, पण गहू तांदूळ ज्वारीला तो भाव मिळवताना मुश्किल पडतो. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं, दोन हजार चार साली मी याची सुरुवात केली. आम्ही ब्राझीलमध्ये गेलो होतो, त्या अटल बिहारी वाजपेयींनी बघितलं की या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही, तो ऊर्जादाता झाला पाहिजे. ऊर्जादाता नाही, इंधनदाता झाला पाहिजे. आणि आता इंधनदाता नाही, तो हवाई इंधनदाता झाला. केवळ हवाई इंधनदाता नाही तर बिटुमिन डांबर बनवायला लागला आणि आता बिटुमिन नाही तर हायड्रोजन दाता झाला. हे जे शेतकऱ्याच्या जीवनातला जो बदल आहे हा खूप महत्वाचा आहे. आपल्या देशामध्ये आपण बावीस लाख कोटी रुपयाचे फॉसिल फ्युएल, पेट्रोल आणि डिझेल तयार करतो. आता मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, त्यामुळे अधिकृतपणे घ्या, आणि मी फोकणाला मारणारा नेता नाही आहे ना. मैं जो बोलूंगा वो डंके की चोट पर हंड्रेड पर्सेंट पूरा करके दिखाऊंगा. आणि ज्याला विश्वास आहे त्यांनी येऊन ना नागपूरला आणि दिल्लीला बघून घ्या डोळ्याने. माझ्याकडे इनोव्हा गाडी आहे टोयोटोची, दिल्लीत आहे, मुंबई नागपुरात आहे. शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालते. ती गाडी वीज तयार करते आणि इथेनॉलचा भाव साठ रुपये, पेट्रोलचा भाव एकशे वीस रुपये. आणि त्या पेट्रोलच्या ॲव्हरेजमध्ये त्या गाडीची जर तुलना केली तर पंचवीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव येतो. आणि मला सांगताना आनंद होतो आहे की पुढल्या सहा महिन्यामध्ये टाटा, महिंद्रा, टोयोटो, हुंडाई, सुझुकी, मीच ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, मी झेंडा घेऊनच बसतो. म्हणलं हे खोरो पहिला तुम्ही देखो फिर. आणि आता सगळ्या कंपन्या इथेनॉलवरच्या गाड्या बाजारात आणणार आहे. आणि इंडियन ऑइल महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि उत्तर प्रदेश या इथेनॉल उत्पादक क्षेत्रामध्ये चारशे पंप इथेनॉलचे सुरू करणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याला चांगला भाव मिळणार आहे. केवळ एवढंच नाही झालं, तर बजाज कंपनीची T V S, Bajaj, Honda, Hero मीच लॉन्च केलंय मोटरसायकल, शंभर टक्के इथेनॉलवर चालणार आहे. माझी सगळ्या शेतकऱ्याच्या मुलांना विनंती आहे की आता पलीकडे लवकर त्या डीलरला सांगा मला इथेनॉलची गाडी पाहिजे आणि इथेनॉलचे पंप इकडे सुरू करा आणि शेतकऱ्यांनी तयार केलेला इथेनॉलवरचीच कार विकत घ्या, नाहीतर स्कूटर मोटरसायकल विकत घ्या, अशी माझी आपल्याला विनंती आहे. या देशातून पेट्रोल हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही, मी तुम्हाला विश्वास देतो. मी इलेक्ट्रिकच्या बसेस देशात आणल्या, इलेक्ट्रिकच्या स्कूटर आणल्या. दीड कोटी लोक माणूस माणसाला खिचत होता. अमानवीय पद्धत होती, मानवीय शोषण होतं, कारण माणूस आपल्या खांद्यावर जू घेऊन माणसाला खेचत होता. झारखंडमध्ये, बंगालमध्ये मी दोन हजार चौदाला मंत्री झालो आणि मी सांगितलं की ही प्रथा बंद झाली पाहिजे. मी सगळ्या I I टीच्या लोकांना बोलवलं, इंजिनियर्सला बोलवलं, ऑटोमोबाईल इंजिनियर्स एक्सपर्टला बोलवलं आणि देशामध्ये मेकॅनाइज ड्रिव्हन ई रिक्षा आणला, ई कार्ट आणली. आता शंभर किलोचं एक क्विंटलचं पोतं कुणी आपल्या पाठीवर घेत नाही. तर इलेक्ट्रिक ड्रिव्हन ई रिक्षा आणि ई कार्ट आला आणि दीड कोटी लोकांना मानवी शोषणापासून मुक्त झाले. हेच माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं काम होऊ शकतं. आणि मग येणाऱ्या काळामध्ये एक दोन महिन्यापूर्वी मी पुण्याला आलो होतो बजाज स्कूटरमध्ये, त्यांची मोटरसायकल लॉन्च केली सीएनजीवर. आता आपल्याकडे आपण सिलेंडर विकत घेता, आमचं सरकार आता तुमच्या घरी पाईपलाईननी सीएनजी येणार आहे, काम सुरू झालं सगळ्या महाराष्ट्रात आणि सीएनजीची पाईपलाईन पंपावरही राहणार आहे. आणि मी जी मोटरसायकल लॉन्च केली बजाज स्कूटरमध्ये, तर राजीव बजाज म्हणून त्याचे मालक आहेत, त्यांनी मला सांगितलं, नितीनजी हमारी पोटर मोटरसाइकिल जो पेट्रोल पे चलती है उसका एक किलोमीटर का खर्चा दो रुपए पच्चीस पैसे आता है और सीएनजी वर जो स्कूटर चलेगी अभी जो आपने लॉन्च की इसका एक रुपया खर्चा आएगा पर किलोमीटर. आणि आता ही स्कूटर मार्केटला येऊन राहिली, आली आहे, केरळमध्ये सुरू झालं मार्केट, तुमच्या इकडे येणार. पण एवढ्यावर कहाणी संपत नाही. आता प्रेस मड पासून, स्पेंट वॉश पासून, पराट्या, तुराट्या, ज्वारीची फळं, सोयाबीनच्या कुटाऱ्याच्या पासून आता सीएनजी तयार करायला सुरुवात झाली. आणि मी तर नागपूर महानगरपालिकेमध्ये स्वतः प्रयोग आम्ही, मी म्हणजे दुसरी कंपनी आणली आणि आम्ही आमचं टॉयलेटचं जे पाणी आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल, लोक सगळ्यातूनच पैसा कमवतात, हे उद्योगपती आहेत. आम्ही आता सात वर्षापासून नागपूर शहरामध्ये जेवढे लोक टॉयलेटमध्ये पाणी टाकतात तेवढं शुद्ध करून महाराष्ट्र सरकारला सात वर्ष झाले विकून आलो आणि वर्षाचे आम्हाला तीनशे कोटी रुपये मिळतात, तीनशे कोटी.
आता आम्ही कचऱ्याला सॅग्रिगेट करायला एक मोठी कंपनी आहे नेदरलँड, त्यातून प्लास्टिक, ग्लास आणि मेटल रिसायकलिंग होणार आहे. आणि जो कचरा आहे तो बायोडायजेस्टरमध्ये टाकून मिथेन आणि मिथेन पासून बायो सीएनजी तयार होणार आहे. त्यातलं दोन टन पर डेचा पायलट प्रोजेक्ट सुरू झाला. चार महिन्यात अठ्ठावीस ton per day C N G तयार होणार आहे. आणि या सीएनजीवर नागपूर शहरातल्या truck, buses, scooter, auto rickshaw या चालणार आहे. आणि माझ्या आग्रहाखातर मी सगळ्या ट्रॅक्टर कंपन्यांना बोलावलं. मी म्हणलं युरो सिक्सचे इमिशन नॉर्म मी लागू करीन. म्हणे साहेब तुम्ही जर लागू केलं तर ट्रॅक्टरची किंमत एक लाख रुपयांनी वाढेल. म्हणले एक उपाय आहे. म्हणे काय? म्हटलं तुम्ही काही करा, इलेक्ट्रिकवर चालणारा ट्रॅक्टर तयार करा, सीएनजीवर चालणारा ट्रॅक्टर तयार करा, फ्लेक्स इंजिनचा, इथेनॉलचा तयार करा, मिथेनॉलचा तयार करा. तुम्ही जर हे केलं तर मी हे सर्क्युलर नाही काढणार, आणि तुम्ही नाही केलं तर मी ठोकल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, महिंद्रा अँड महिंद्रनी महिंद्रा ट्रॅक्टर सीएनजी वरचा लॉन्च केला. आता मला इलेक्शन संपल्यावर इलेक्ट्रिकचा ट्रॅक्टर लॉन्च करायचा. इलेक्ट्रिकच्या बसेस आल्या, इलेक्ट्रिकच्या ट्रक आल्या, इलेक्ट्रिकची मशिनरी आली. बावीस लाख कोटी रुपयाचा आपला आहे आता. आणि आपण आता जे धोरण स्वीकारलं ते import substitute, cost effective, pollution free, indigenous. आणि भारतीय शेतकऱ्यांचा याच्यात फायदा होणार आहे. या बावीस लाख कोटी रुपयापैकी कमीत कमी दहा लाख कोटी रुपये भारतातल्या शेतकऱ्यांच्या खिशात गेलं पाहिजे, हे आमचं स्वप्न आहे. तांदूळापासून इथेनॉल बनलं, शुगरकेन ज्यूस पासून बनलं, मोलासेस पासून बनलं, बांबू पासून बनलं. एवढंच नाही तर पानिपतमध्ये इंडियन ऑइलनी प्रकल्प टाकायला मी लावलाय, त्याच्यामध्ये परळी राईस स्ट्रॉ त्याच्यापासून इथेनॉल एक लाख लिटर, दीडशे टन बायोबिटुमिन म्हणजे बगास, पराट्या, तुराट्या याच्यापासून डांबर तयार होतं, आणि अठ्ठ्याऐंशी हजार टन पर इयर हे हवाई इंधन म्हणजे बायो एव्हिएशन फ्युएल तयार होणार आहे. आणि या सांगली जिल्ह्यातला ऊस उत्पादक शेतकरी केवळ इथेनॉल पुरता नाही तर आकाशात दिसणारी विमानं या शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनावर चालणार आहे, हे मी तुम्हाला विश्वासाने सांगतो. नागपूरच्या इंटरनॅशनल एअरपोर्टचं भूमिपूजन झालं, मी जाहीर केलं की दोन वर्षानंतर जेव्हा एअरपोर्ट पूर्ण होईल, पहिलं विमान उडेल, ते विमान विदर्भातल्या शेतकऱ्यांनी तयार केलेल्या बायोफ्युएलवर, हवाई इंधनावर पहिलं विमान उडेल, हे मी जाहीर केलं. मी जे जे बोललो ते एकशे एक टक्के पूर्ण होतं. मी कधी खोटं बोलत नाही, खोटं आश्वासन नाही देत. माझ्यावर विश्वास ठेवा की आज भारतातल्या शेतकऱ्याची परिस्थिती बदलवण्याची गरज आहे. सीड आणि प्लांट दोघांमध्ये आपल्याला खूप काम करण्याची गरज आहे. आज आपल्या देशामध्ये जी फळं मिळतात त्याचा दर्जा आणि आंतरराष्ट्रीय दर्जात फरक आहे. मी मागच्या वेळी आपल्याकडे सांगलीला चितळे डेअरीमध्ये आलो होतो, हा इथं जवळ आहे. नंतर मी पवार साहेबांना बारामतीत त्या प्रकल्पाचं उद्घाटन केलं आणि नागपूरला या तिन्ही प्रकल्पाचं मी उद्घाटन केलं. तो प्रकल्प म्हणजे टेक्नॉलॉजीचा कळस आहे. एकोणीसशे बावन्न साली आपल्या इथली गीर जातीची गाय ब्राझीलमध्ये गेली आणि ती बा ती आता साठ लिटर दूध देते. त्या गायीपासून जो सांड झाला त्याचं सिमेन्स इंडियात आलं आणि आपल्या दोन लिटरच्या गायीला इंजेक्ट केलं तर पंधरा लिटरची सोळा लिटरची गोरी झाली. आता जे चितळेंकडे आहे, पवार साहेबांकडे, या तिन्ही प्रकल्पाचं उद्घाटन मीच केलं. आता अशी सोय झाली आहे की बेटी बचाव अभियानची गरज नाही, आता शंभर टक्के गोरीच होईल आणि टेस्ट ट्यूब बेबी सारखं एम्ब्रियो ट्रान्सफर, तो गर्भ ट्रान्सफर करण्याची पद्धती आली आहे, टेक्नॉलॉजी आली आहे. त्यामुळे दोन लिटरच्या गायीपासून वीस लिटरची गोरी तयार झाली आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे वीस वीस लिटर देणाऱ्या चार गायी जर तयार झाल्या तर शेतकरी किती समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही, हे सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मी सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून केवळ गोट फार्म किंवा पोल्ट्री फार्म नाही, आता काऊ फार्म तयार करायचा. आज आपल्या इथे आपण मोठ्या द्राक्ष तयार करतो, आपल्याला व्हॅल्यू एडिशन केलं पाहिजे आणि या सगळ्यामध्ये सिंचन हे सगळ्यात महत्वाचं आहे. जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत होणार नाही. मी जरी मंत्री असलो तरी माझी गोष्ट गंभीरतेने ऐका. मला नऊ डॉक्टरेट्स मिळाल्या, नऊ डिलिट्स, त्यापैकी पाच डिलिट्स ज्या आहेत डॉक्टरेट त्या कृषी विज्ञानावर मिळाल्या. मी एन एच आयच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये एक हजार अमृत सरोवर बांधली, पंजाबराव कृषी विद्यापीठात छत्तीस बांधले. तुमच्याकडे ज्या रस्त्याची कामं होतात त्याला माती लागते, मुरुम लागतो. ज्या धरणं आटली तिथली माती काढून रस्त्याला वापरली, तलावातला गाळ काढला, नदी नाल्यांचं खोलीकरण रुंदीकरण केलं आणि त्या ठिकाणी पाण्याची साठवणूक वाढवली. सोपी गोष्ट आहे, धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात, एवढं जर तुम्ही केलं तर जसं तुम्ही नोकरी करत असताना पैसे डिपॉझिट ठेवता आणि मग रिटायर झाल्यावर सगळे पैसे बँकेत फिक्स डिपॉझिट टाकून त्या व्याजावर मग आपण आपलं काम करत असतो मरेपर्यंत, तसं हे आहे. पाणी डिपॉझिट करायला आपण शिकलं पाहिजे. पूर आला की आपल्या गावाचं नुकसान होतं. मी आंध्र प्रदेशमध्ये एक पोलावरम नावाचं साठ हजार कोटी रुपयाचं धरण बांधलं.
तिथून गोदावरी आहे, तेराशे टीएमसी पाणी समुद्रात वाहून जातं. त्यावेळी मी एकोणपन्नास नदीजोड प्रकल्पाची रचना केली होती आणि एक प्रकल्प होता जे पाणी समुद्रात जातं, हे गोदावरीचं पाणी कृष्णेमध्ये, कृष्णेचं पाणी पेन्नारमध्ये आणि पेन्नारचं पाणी कावेरीमध्ये नेऊन पूर्ण कर्नाटकच्या टेल एंड पासून तर ते तामिळनाडूच्या टेल एंड पर्यंत जाऊन कर्नाटक आणि तामिळनाडूचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. एवढं पाणी आपल्याजवळ आहे. पाण्याची कमी नाही आहे, पाण्याच्या नियोजनाची कमी आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की आज ज्या प्रकारे आपला देश बदलतोय, हा देश सुखी झाला पाहिजे, समृद्ध झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे, शक्तिशाली झाला पाहिजे, भय, भूक, आतंक, भ्रष्टाचारापासून मुक्त झाला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेजेस झाले पाहिजे, हे आमचं स्वप्न आहे. आणि हे जर खऱ्या अर्थाने पूर्ण करायचं असेल तर कुठेतरी योग्य नेतृत्व, योग्य पार्टी आणि योग्य नीती असेल तरच होणार आहे. काँग्रेसने मागच्या निवडणुकीमध्ये प्रचार केला की भारतीय जनता पार्टीला जर चारशे जागा मिळाल्या तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार आहे. मी कायद्याचा ग्रॅज्युएट आहे, मी काही प्रॅक्टिस नाही केली, पण संविधानाचा पेपर दिला तेव्हा अभ्यास करण्याची मला संधी मिळाली. चार पार्टमध्ये संविधान आहे आणि संविधानाचे जे मूलभूत तत्व आहे त्याच्यावर एक स्पेशल चॅप्टर आहे. सुप्रीम कोर्टामध्ये केशवानंद भारती केसमध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि दहा न्यायमूर्तींचं खंडपीठ होतं. त्यावेळी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही, कोणी बदलवण्याचा कोणाला अधिकार नाही. ही मूलभूत तत्व काय होते? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental right हे बदलवताच येत नाही. पण जे तीन पार्ट होते त्यामध्ये संविधानामध्ये ते ऍक्ट आहे, त्याच्यामध्ये पार्लमेंटमध्ये टू थर्ड मेजॉरिटीने ते बदलू जाऊ शकतात. एकोणीसशे पंच्याहत्तर साली इमर्जन्सी आली. का आली? कारण अलाहाबाद हायकोर्टाने इंदिराजींच्या विरोधात निर्णय दिला आणि त्यावेळी त्यांना राजीनामा मागितला लोकांनी. त्यावेळी त्यांनी पूर्ण संविधानाची काँग्रेस पार्टीने धज्ज्या उडवल्या. आपल्या फायद्याकरता, आपल्या स्वार्थाकरता संविधानाला तोड मारून टाकलं. आणि त्यानंतर सत्याहत्तर साली जेव्हा जनता पार्टी आली तेव्हा पुन्हा एकदा त्या सगळ्या दुरुस्त्या रद्द करून संविधानाला दुरुस्त करण्याचं काम जनता पार्टीने केलं. आता ज्या पार्टीने संविधान तोडलं ते आपलं लाल पुस्तक घेऊन फिरून आले. <laughs> अरे पहिले तुम्ही काय केलं होतं ते पहा ना.
खोटा प्रचार का करतात? जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न होतो. मुसलमानांना सांगतात ये भाजपा वाले खतरनाक है, ये चुनकर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मोहर लगाओ. फिअर, डर, भीती निर्माण करतात. मला सांगा, आज आपल्या देशामध्ये अडुसष्ट योजना आम्ही आणल्या. उज्ज्वला योजनेमध्ये गॅस सिलेंडर आणि शेगड्या वाटल्या साडे नऊ कोटी लोकांना. आयुष्य योजनेमध्ये गरीब लोकांना मदत केली. आता लाडक्या बहीण योजनेमध्ये सगळ्यांना पैसे मिळून आले महिन्याला. कुठे लिहिलं होतं का की दलित आणि मुस्लिम कृपया अर्ज करू नये, असं लिहिलं कुठं? नाही लिहिलं. सगळ्यांना पैसे मिळून आले, सगळ्या योजनाचा फायदा मिळाला. सबका साथ, सबका प्रयास, सबका विश्वास और सबका विकास हे सूत्र घेऊन आम्ही काम केलं. पण एक खोटा प्रचार करतात. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ही निवडणूक खऱ्या अर्थाने संग्रामजींच्या भविष्याची किंवा भवितव्याची भवितव्य ठरवणारी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थाने माझ्यासमोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा फैसला करणारी निवडणूक. मी नेहमी मी जात पात काही पाळत नाही, स्पष्ट बोलतो. मी पण लोकसभेत निवडून आलो, मी नाही करत. मी लोकांना प्रश्न केला, तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये जेव्हा जायचं असते तेव्हा पाहता का आपला जातवाला याच्याचकडे जा, जिथं चांगलं लागेल जिभेला तिथं जाऊन घुसता. तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असतं तेव्हा तुम्ही बघता का आपल्या जातीचा डॉक्टर याच्याकडे करून घ्या, तेव्हा तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे. कपड्याच्या दुकानात चांगला कपडा जिथे मिळेल तो पाहिजे. मग निवडणुकीच्या वेळी असं का करता? ही निवडणूक तुमच्या भविष्याकरता. जर योग्य धोरणं आखल्या गेली तर मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, मी या सांगली जिल्ह्यामध्ये सात आठ हजार कोटी रुपयाची कामं केली. का बरं झाली कामं? कारण आमचं सरकार आलं, मी मंत्री झालो, मी निवडून आलो म्हणून काम करू शकलो. नाही तर याच्या आधी कमी झाले का मंत्री? लागला का सिमेंट? का गरुड साहेब कधी कॉन्क्रीट पाहिलं तुम्ही डोळ्यांनी? <laughs> नाही. फक्त आले की बस engineering college, B Ed college, D Ed college आणि प्राथमिक शाळा. शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही, अर्धा पगार आम्ही.
आणि रोजगार हमी. आणि पुन्हा तुमच्याकडे आले की बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये काय? आपण कधी छत्रपती शिवाजी महाराजांची जात विचारतो का? आपण कधी बाबासाहेब आंबेडकरांची, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराजांची जात विचारतो का? आपण कधी तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, तुकडोजी महाराज, गजानन महाराज यांची कधी जात विचारतो का? माणूस हा जातीने नाही, माणूस हा गुणांनी मोठा आहे. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट करून सामाजिक आणि आर्थिक समानता या देशात निर्माण झाली पाहिजे, हे खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे. आणि हे भाषणातून नाही, हे आपल्या व्यवहारातून करणाऱ्या नेत्यांची गरज आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करण्याकरता आलो. माझं हेलिकॉप्टर अजून पाच मिनिटं झाले तर उडणार नाही. मला खूप काही बोलायचं होतं, पण आज वेळ कमी आहे, कारण मला इचलकरंजीला उतरायचं आहे, तिथली सभा आहे. हा, <laughs> सौ बीमारी का एक ही इलाज है. संग्रामजीला निवडून द्या, बाकी सगळं माझ्यावर सोडून द्या. माझी गॅरंटी आहे भारत सरकारची आणि देवेंद्रजीची महाराष्ट्रातून गॅरंटी आहे. सांगली जिल्ह्याच्या विकासाची बुलेट ट्रेन दुप्पट गतीने धावल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्ही सगळेजण संग्राम देशमुख यांना, त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे, त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा माझ्यावर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता.